घरफोडीतील सोन्याचे दागिने विक्री करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने पोलीस रेकॉर्डवरील आंतरराज्य घरफोड्यास अटक केली. असलम मेहबूब संधी, वय 33, राहणार अथणी, जिल्हा बेळगाव असे त्याचे नाव असून त्याच्याकडून शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी उघडकीस आली आहे. त्यामध्ये 4,16,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. असलम संधी याच्यावर कर्नाटक आणि महाराष्ट्रात मिळून तब्बल 18 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. शहर व परिसरातील घरफोड्यांच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाद्वारे शोध सुरू असताना पोलीस अंमलदार महेश खोत यांना शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीतील सोन्याचे दागिने विक्रीसाठी रेकॉर्डवरील गुन्हेगार असलम संधी हा टोप येथे येणार असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार पथकाने टोप, तालुका हातकणंगले येथे सापळा रचून संधी याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने शहापूर येथील घरफोडीची कबुली दिली. त्याच्याकडून 59.500 ग्रॅम वजनाचे 4,16,500 रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला. सनदी हा सराईत घरफोड्या असून कर्नाटक आणि महाराष्ट्रात त्याने धुमाकूळ घातला आहे. त्याच्यावर कर्नाटक राज्यात 11 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत, तर महाराष्ट्रात आजरा, गडहिंग्लज, जयसिंगपूर येथील प्रत्येकी एक, तर शहापूर पोलीस ठाण्यात दोन असे पाच आणि सांगली जिल्ह्यात एक असे एकूण 18 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, सतीश जंगम, संजय कुंभार, महेश पाटील, प्रदीप पाटील, यशवंत कुंभार, सुहास पाटील, सचिन बेंडखळे यांच्या पथकाने केले.